या दिवसाच्या आपल्याला शुभेच्छा देत असताना आज भावाने बहिणीवर कधी काही संकट आलं तर भावाने बहिणीची रक्षा करायची असते, म्हणून आज रक्षाबंधन सुद्धा सण आहे. कालच आपल्या समुद्र किनाऱ्यावर मासेमारी करणारा आपला मच्छीमार बांधव यांचा सण, नारळी पौर्णिमेचा सण काल त्यांनी साजरा केला. त्या सणाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी डहाणू गाव या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर आवर्जून उपस्थित होतो. आज या जागतिक आदिवासी दिनानिमित्त स्टेजवरील सर्वच मान्यवर, महाविकास आघाडीचे सर्व नेते, मीरभाई शहा जे नेहमी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात, राजपूत सर आले, प्रिन्सिपल तलासरी गोदावरी कॉलेजचे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. समी पिरा साहेब, संजय पाटील साहेब, वरुणभाई पारेख, आमच्या पक्षाच्या तालुक्याचे नेतृत्व रडका कलांगड्या, लहानी दौडा, माझे साथी, खांद्याला खांदा लावून काम करणारे चंद्रकांत गोरखना आणि ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं, काँग्रेसचे नेते साहेब बापूजी खान साहेब इकडे पुढे यायचे आहे. त्याचप्रमाणे मधुबाई जनवादी महिलांचं काम करणाऱ्या कष्टकरी संघटनेच्या नेत्या, ज्या पद्धतीने ब्राईन भाऊने सांगितलं की हा सण किंवा हा 9 ऑगस्ट, आजचा हा 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे. याच दिवशी जेव्हा ब्रिटिश आपल्या देशामध्ये होते आणि आपल्यावर अमानुष असा अत्याचार करत होते, आपल्याला गुलामगिरीमध्ये वागवत होते, तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 9 ऑगस्ट 1942ला चले जावची घोषणा केली. 1994 जागतिक संयुक्त राष्ट्राने, युनो या संघटनेने 1994ला 49214 हा ठराव पास करून जागतिक आदिवासी दिवस घोषित केला. आणि आज त्या अनुषंगाने आपण गेल्या काही वर्षापासून हा आदिवासी दिवस आपण साजरा करतो. खरं म्हणजे प्राणभाऊने सांगितल्याप्रमाणे 9 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्व समाजाला, आपण मनुष्य, मानव, माणुसकी याच्या पलीकडे दुसरा समाज नाही, माणूस हाच एक समाज आहे. आणि म्हणून कोणी असेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, सर्व जो माणूस आहे त्याला आम्ही ह्या 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या. आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा या समाजात जन्मलो जर असलो तरी जी काही संस्कृती आहे, ज्या काही परंपरा आहेत, याच्यापासून आम्ही थोडेसे दुरावलो होतो. आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो, निसर्गाला आपला देव मानतो, निसर्ग पूजक आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, जंगलाचे संवर्धन करतो. आणि जंगलाचे संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय, तर पृथ्वीवर कोणताही सजीव राहणार नाही, कोणताही जीव नाही राहणार जर आपण जंगल वाचवलं नाही तर. पाणी आणि जंगल हेच जीवन आहे आणि म्हणून जबाबदारी आपली सर्वांची आहे. 30-40 वर्षापूर्वी आमचा आदिवासी समाज हा शिक्षणापासून कोसो दूर होता, परंतु या भागामध्ये काही समाज सुधारक, काही क्रांतिकारी नेते या भागामध्ये आले. जसं गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर, अनुताई वाघ, ताराबाई मोडक असे क्रांतिकारक काही समाजसुधारक या भागामध्ये आले आणि शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्याच अनुषंगाने आज तलासरी गोदावरी कॉलेजचे प्राचार्य इथे राजपूत सर आलेले आहेत. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, ज्यांचंच महिनाभरापूर्वी निधन झालं, असे माजी खासदार, माजी आमदार कॉम्रेड लहानू कोम यांनी तलासरीमध्ये आणि डहाणूमध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून आमचा आदिवासी बांधव जो कडेकपारीमध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये राहत होता, त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं.
उच्च शिक्षित झाला समाज, शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने गेला, तिथेच तो वास्तव्य करून राहू लागला, बिल्डिंगच्या फ्लॅटमध्ये राहू लागला. हळूहळू तो संस्कृतीपासून दूर जाऊ लागला. त्यांच्या मुलांना संस्कृती कळली नाही किंवा दूर राहिले. काकडे साहेब आणि लिंबे साहेब, प्लीज आपण स्टेजवर यायचं. आणि ह्या 9 ऑगस्टच्या निमित्ताने पुन्हा हा आदिवासी बांधव सरकारी सेवेच्या किंवा कोणत्या नोकरीच्या निमित्ताने परदेशात जरी असला तरी तो 9 ऑगस्टच्या दिवशी येतो आणि आपल्या समाजामधील ज्या काही रूढी परंपरा, जी संस्कृती आहे, जे कुलदैवत आहे, त्याची ओळख करून घेतो. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण खूप मोठ्या संख्येने आलेला आहात. आपण उन्हात उभा आहात, आम्हाला बरं वाटत नाहीये, म्हणून मी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी उन्हातच उभा आहे. हे स्टेज बनवलेलं आहे आपण, हे जे काय आपले कला दाखवणारे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी आहे. ते जेव्हा इथे कार्यक्रम सुरू होईल तेव्हा आम्ही सुद्धा आपल्याबरोबर उन्हात येऊन बसणार आहोत. आपण सर्व शेतकरी आहोत, आपण कामगार आहोत, सर्व मेहनत करणारे वर्ग आहोत. इथे जो छोटा व्यापारी आहे तो सुद्धा आमचा बांधव आहे. छोटा व्यापारी जो इथे आहे तो सुद्धा आमचा बांधव आहे. कारण काय? कारण आपण जेव्हा ग्रामीण भागातून आपल्या खिशामध्ये जेव्हा दोन पैसे घेऊन येतो आणि जेव्हा आपण त्या दुकानातून सामान खरेदी करतो तेव्हा त्यांचंही घर चालतं, आपलंही घर चालतं. म्हणून आपण सर्व एकत्र आहोत, आपण सर्व बांधील आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आले आहात. आपले सर्व युट्यूब कलाकार आलेले आहेत. मला वाटलं डांग जिल्ह्यातून पण आपले कलाकार येणार आहेत, कदाचित आले असतील, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला कला दाखवणार आहेत. त्या कार्यक्रमाचा आपण बिनधास्तपणे उपभोग घ्यायचा आहे. कुठेही मला असं वाटतं की थोडंसं, गवळी, जरा आपली ती गाडी कुठे थोडी थोडी मागे पुढे करता येईल का? ती जर झाली तर तिथे आपल्या लोकांना उभं राहता येईल आणि त्यांना बघता येईल. तुम्ही काही काळजी करू नका, पोलिसांनी अजिबात काळजी करायची नाही. आमचे सर्व बांधव आहेत, ते सर्व शिस्तबद्ध आहेत, ते अजिबात काही गडबड करणार नाही, तुम्हाला सहकार्य करतील. बरोबर ना? करणार ना आपण? सहकार्य करणार ना? हो, करणार आहे. म्हणून थोडीशी गाडी आपण बाजूला ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या, रक्षाबंधनच्या आणि जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.